हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होणार आहेत याचा 14 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. स्वीटी किचनमध्ये काहीतरी बनवत असते, तेवढ्यात मकरंद मागून येतो आणि तिला पकडतो. तेव्हा स्वीटी बोलते, अरे ये क्या कर रहे हो तुम, कोई आ जाएगा, चलो जाओ यहाँ से. त्यावर मकरंद बोलतो, तो आने दो ना. त्यावर स्वीटी बोलते, अभी हमारी शादी हुई नहीं, ये सब शादी के बाद. त्यावर मकरंद बोलतो, पर हमारी शादी तो हुई है स्वीटी. त्यावर स्वीटी बोलते, लेकिन मैं उस शादी की बात नहीं कर रही हूँ, इस शादी की बात कर रही हूँ. तेव्हा मकरंद बोलतो, यार मला जर माहीत असतं ना ये शादी वो शादी, तर मी हे लग्नच केलं नसतं, मला जर एवढं महागात पडणार असेल तर. तेव्हा स्वीटी बोलते, कैसे बात कर रहे हो मकरंद, कितनी प्यार से ये लोग हमारी शादी की बात कर रहे. त्यावर मकरंद बोलतो, अच्छा हमारी शादी की प्लॅनिंग याचं कौतुक आहे तुला, आणि मग हनीमून प्लॅनिंगचं काय? त्यावर स्वीटी लाजते. तेव्हा मकरंद बोलतो, हमारी शादी अगर दो बार हो रही है तो हनीमून भी दो बार होना चाहिए ना. आणि मकरंद आणि स्वीटी लाजते आणि बोलते, मकरंद तुम्हारी वजह से ना सब गडबड हो रही है. त्यावर मकरंद बोलतो, मेरे वजह से क्या, मैंने क्या किया, मैंने इसमें मसाला डाला की नहीं याद ही नहीं मुझे. त्यावर मकरंद बोलतो, हा मग टाक, हा मग टाक, मग त्यात काय. आणि त्या नादात स्वीटी 2 चमचा मसाला डाळमध्ये टाकते. इकडे डायनिंगवर सगळे जेवायला घेतात. सगळे बोलतात, अरे नवरा मुलगा आलेला आहे, पण नवरी मुलगी कुठे आहे? तेवढ्यात स्वीटी तिकडनं तयार होऊन येते. तेवढ्यात शुभा बोलते, अरे वा काय सुंदर दिसते आमची नवरी मुलगी. मकरंदला हात लावून म्हणते, काय रे. तेव्हा मकरंद जेवायला सुरुवात करतो. तेव्हा आई बोलते, ए काय रे. तेव्हा सगळे बोलतात, मकरंद आधी नाव घे. तेव्हा आई बोलते, घे रे मक्या नाव. तेव्हा मकरंद बोलतो, हां स्वीटी, आणि जेवायला लागतो. तेव्हा सगळे बोलतात, अरे. तेव्हा समीर बोलतो, अरे नाव म्हणजे उखाणा घे. तेव्हा मकरंद बोलतो, काही काय उखाणा काय. तेव्हा समीर बोलतो, अरे काही काय, मगाशी मी तुला सांगितलं होतं ना, घे आता उखाणा. तेव्हा स्वीटी बोलते, मकरंद प्लीज. तेव्हा मकरंद बोलतो, अच्छा ठीक आहे घेतो. स्वीटी म्हणाली की लगेच हां. त्यावर मकरंद बोलतो, आता घेऊ का नको घेऊ? तेव्हा सगळे बोलतात, घे घे. तेव्हा मकरंदची बहीण बोलते, यमक जुळलं पाहिजे हां. त्यावर मकरंद बोलतो, झालं तुझं, आता घेतो हां. त्यावर मकरंद उखाणा घेतो, नाव घे उखाणा घे डिमांड्स तुमच्या आवरा, नाव घे उखाणा घे डिमांड्स तुमच्या आवरा, स्वीटी माझी बायको मी तिचा नवरा. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी आता तू घे उखाणा. त्यावर सीमामध्येच बोलते, ही काय घेणार, हिला माहिती तरी आहे का उखाणा म्हणजे काय ते. त्यावर स्वीटी उखाणा घेते, माहेर माझ्या दूर पण सासर आहे हौशी, माहेर माझ्या दूर पण सासर आहे हौशी, मकरंदचं नाव घेते केळवणाच्या दिवशी.
तेव्हा सगळे म्हणतात की जमलं की. तेव्हा समीर बोलतो, केळवण झालं आहे पण केळवण असतं ते. तेव्हा मकरंद गुपचूप स्वीटीला बोलतो, ये कहाँ से सीखा? तेव्हा स्वीटी बोलते, मुझे आईने सिखाया.
आणि बोलतो, क्या बात आहे. इकडे शुभा स्वीटीला छान म्हणून खुणवते. इकडे स्वीटीला आई आणि तिचं बोलणं आठवतं. तेव्हा स्वीटी आईला विचारत असते, आई, हे केळवण काय होत आहे? तेव्हा शुभा बोलते, केळवण म्हणजे काय माहिती आहे का? म्हणजे नवरा और नवरी लग्न के पहले उनके जो भी नातेवाईक होते ना. तेव्हा स्वीटी बोलते, नातेवाईक मतलब? त्यावर शुभा बोलते, म्हणजे आत्या, काका, काकू. तेव्हा स्वीटी बोलते, अच्छा, रिश्तेदार. तेव्हा शुभा बोलते, हाँ, रिश्तेदार. उनको ना वो लग्न के पहले अपने घर पे बुलाते हैं, नवरे को अलग और नवरी को अलग, उनके उनके रिश्तेदार, और उनके आवडी का खाना बनाते हैं. फिर ऐसा बैठ के उनको अच्छा खाना देते हैं, कुछ गिफ्ट देते हैं, उसको केळवण बोलते हैं. अभी अपने घर में मकरंद और तुम एकत्र है ना, तो प्रभा भाऊजी और माधव जी तुम्हें एकत्र केळवण दे रहे हैं. मतलब अच्छा अच्छा खाना बनाएंगे, तुम्हारे ताट के सामने ऐसे फूल का रांगोली डालेंगे, फिर तुम एक दूसरे को घास भरवेंगे. तेव्हा स्वीटी बोलते, घास? वो ऐसा घास मतलब? तेवढ्यात स्वीटी बोलते, निवाला. तेव्हा शुभा बोलते, हाँ, निवाला और उखाना लेंगे. तेव्हा स्वीटी विचारते, उखाना मतलब? मतलब अपने पति का नाम लेने का. तेव्हा स्वीटी बोलते, मतलब मकरंद का नाम? त्यावर आई बोलते, ऐसा नहीं लेने का मकरंद का नाम, उखाने में लेने का, जैसा हम कविता बोलते हैं ना, उस टाईप का. तेव्हा शुभा वेगवेगळे उखाणे स्वीटीला समजून सांगत असते. तेव्हा शुभा स्वीटीला जो ती तेव्हा शुभा ताटावर बोलत असते सगळ्यांना, चला चला, सुरू करा. तेव्हा मकरंदची बहीण बोलते, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही नाव घेतलं पण एकमेकांना घास कुठे भरवला? तेव्हा मकरंद बोलतो, अरे. तेव्हा समीर हसत त्याला बोलतो, मक्या, देवाचं असतं ते. तेव्हा मकरंद बोलतो, तुमचं काही संपतच नाही. त्यावर शुभा बोलते, चांगला खीरपुरीचा घास भरव हं माझ्या सुनेला. आणि तेव्हा मकरंद तिला घास भरवतो. स्वीटी, आता तू भरव. हे बघून सीमाला खूप वैताग आल्यासारखा चेहरा करते. तेव्हा समीर बोलतो, अरे भरवना पडता है, वो भगवान का होता है. तेवढ्या स्वीटी पण मकरंदला खीरपुरीचा घास भरवते. तेवढ्यात शुभा बोलते, केवढासा तो घास माझ्या मुलासाठी. घास भरून झाल्यावर शुभा बोलते, चला आता सगळे सुरुवात करा. तेव्हा माधव भाऊजी बोलतात, अरे भाजी एकदम मस्त झाली. तेव्हा आई बोलते, छान झाली ना, सीमाने बनवली. तेव्हा ते बोलतात, सीमा, छान झाली हं भाजी. तेव्हा अरे डाळही घ्या ना, डाळही स्वीटीने बनवली आहे. आणि सगळे डाळीचा घास खातात आणि सगळे शॉक होतात की खूप तिखट बनलेली असते डाळ.
तेव्हा सीमा लगेच जोरात ओरडते, पाणी. तेव्हा समीर बोलतो, अगं हो हो, समोर आहे पाणी, काय झालं, मिरची खाल्लीस का तू? त्यावर सीमा ओरडते, मिरची? अरे डाळ कमी आणि मिरची पावडर जास्त घातली हिने. त्यावर सीमा बोलते, बापरे, ही अशी डाळ बनवतात का? तुला जर येत नाही तर शिकायची होती आधी. हे असले प्रयोग ना डायरेक्ट आमच्यावरती करत जाऊ नकोस. तेव्हा सीमा बोलते, बाबा चुकून ही डाळ ना सानियाला भरू नका, नाही तर बिचारीच्या तोंडाची आग होईल. समीर, आपण एक काम करूया, सानियासाठी ना डाळ ऑर्डर करूया, नाहीतर एक काम करू, सगळ्यांसाठीच काहीतरी ऑर्डर करू, कारण ही अशी डाळ कोण खाणार आहे. त्यावर शुभा बोलते, थांबा, काही बाहेरून मागवायची गरज नाही आहे, मी बघते काय करायचं ते. शुभा एक डिश घेते मोठी आणि बोलते, यात सगळ्यांच्या वाट्या त्या डाळीच्या, आणि बोलते, स्वीटी हे डाळीचं बाऊल घेऊन आत ये. शुभा गॅसवर पातेले ठेवते आणि डाळ टाकते आणि स्वीटीला बोलते, स्वीटी नको काळजी करू, आणि थोडासा गूळ घेते आणि डाळीत किसते आणि सांगते, अजून एक जादू, थोडंसं नारळाचं दूध. आणि शुभा थोडीशी डाळ घेते आणि सानू डाळ घेते आणि स्वीटीला देते आणि बोलते की आता चव घेऊन बघ. तेव्हा स्वीटी डाळची चव घेत म्हणते, आई आपने तो जादू ही कर दिया, कैसे किया? त्यावर शुभा बोलते, सीखना पड़ता है, अगर उत्तम गृहिणी बनना है तो ये सब सीखना पड़ता है. तू नको काळजी करूस, तुलाही जमेल. तू बघितलंस का आत्ता? लक्षात ठेव हं. आपण केलेला पदार्थ दुरुस्त करण्यासाठी काय करायला हवं हे कुठल्याही गृहिणीला यायलाच पाहिजे. त्यावर स्वीटी बोलते, आई दुरुस्त. त्यावर शुभा बोलते, सुधारणा, हां हां सुधारणा. शुभा बाऊलमध्ये सगळी डाळ घेते आणि परत सगळ्यांना नेऊन स्वीटीला बोलते, वाढ आता सगळ्यांना. आणि मग स्वीटी सगळ्यांना डाळ वाढते. तेव्हा समीर डाळ खाऊन बोलतो की अप्रतिम, अगं सीमा खाऊन बघ ना. तेव्हा मकरंद बोलतो, क्या बात आहे स्वीटी वहिनी, कमाल झाली, टेस्ट कर ना. तेव्हा माधव भाऊजी पण बोलतात, छान जमलाय हो बॅलन्स, तिखट मीठ आंबट गोड एकदम छान जमलंय. तेव्हा शुभा बोलते, बघ स्वीटी, आमच्या माधव भाऊजींनी कौतुक केलंय तुझ्या डाळीचं. आमच्या प्रभाताईसारख्या सुगरणीचा स्वयंपाक खायची सवय आहे त्यांना, चवीचं खूप कळतं त्यांना. त्यांनी तुझ्या डाळीचं कौतुक केलं आहे ना, म्हणजे डाळ उत्तम झाली आहे. कसं असतं ना बाळा, आंबट गोड तिखट कडू सगळं समोर असतं. फक्त पदार्थ चविष्ट बनवण्यासाठी याचा कसा योग्य उपयोग करायचा हे कळलं ना, मग पदार्थ चविष्टच बनतो. संसाराचंही तसंच आहे गं, जमेल तुला हळूहळू, मला खात्री आहे. तेव्हा स्वीटी बोलते, thanks आई, मी पुरा प्रयत्न करेन. तेव्हा बाबा बोलतात, वा वा स्वीटी, मला आणखी वाढ. नंतर इकडे स्वीटी बेडमध्ये रडत असते. तेव्हा शुभा येते आणि स्वीटी आवाज देते आणि बोलते, स्वीटी अजून कपडे नाही बदललेस तू? तेव्हा शुभा बोलते, स्वीटी काय गं, का रडतेस? तेव्हा स्वीटी आईच्या गळ्यात पडून रडायला लागते आणि बोलते, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, सॉरी, मैं दाल इतनी तीखी नहीं बनाने वाली थी सच में.
गलती से. तेव्हा शुभा बोलते, अगं शांत हो तू आधी, इकडे इकडे शांत हो, काय वेडी मुलगी आहेस तू. अगं स्वीटी, नको रडूस बाळा. अगं मुद्दाम कोणी असं तिखट जेवण बनवतं का? आणि तू तर नाहीच नाही. पूछ का? का? कारण तू तुझ्या नावासारखी स्वीट स्वीट मुलगी आहेस म्हणून. अगं सुरुवातीला अंदाज नाही जमत बाळा, त्यामुळे तू चुकली की नाही आणि त्यातून शिकली पण ना की तिखट झालेली गोष्ट कशी दुरुस्त करायची. तेव्हा स्वीटी बोलते, मी आत्ता लक्षात ठेवेन. त्यावर आई बोलते, शाब्बास. हे बघ स्वीटी, आपल्या चुकांमधनंच आपण शिकायचं असतं. तेव्हा स्वीटी बोलते, मी आत्ता शिकणार आणि सबके लिए टेस्टी खाना बनवणार. तेव्हा आई बोलते, तुझ्या डाळीमुळे सगळ्यांची तोंड तिखट झाली होती ना, मग आता उद्या आपण सगळ्यांची तोंड गोड करूया. तेव्हा स्वीटी बोलते, वो कैसे? तेव्हा आई बोलते, उद्या मकर संक्रांती आहे की नाही, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरी आपण तिळगुळ बनवतो. तेव्हा स्वीटी बोलते, अच्छा वो तीळ और गुड़ के लड्डू होते छोटे छोटे. तेव्हा स्वीटी, वो कैसे? तेव्हा आई बोलते, उद्या मकर संक्रांती आहे की नाही, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरी आपण तिळगुळ बनवतो. तेव्हा स्वीटी बोलते, अच्छा वो तीळ और गुड़ के लड्डू होते छोटे छोटे. तेव्हा स्वीटी बोलते, मुझे याद है, मकरंद ने मुझे एक बार खिलाए थे, बहुत टेस्टी होते. तेव्हा आई बोलते, हो ना, ते टेस्टी असतात आणि थंडीच्या दिवशी एकदम पौष्टिक असतात. मैं तुम्हें कल सिखाऊंगी वो लड्डू कैसे बनाते हैं. तेव्हा शुभा बोलते, चालेल. तेव्हा स्वीटी पण बोलते, चालेल. तेव्हा शुभा बोलते, शांत झालीस? बरं ठीक आहे, आता कपडे बदल, मी वाट बघते तुझी केव्हाची झोपायला. उद्या लवकर उठायचं आहे ना आपल्याला. तेव्हा शुभा जाता जाता परत येते आणि विचारते, स्वीटी डाळ बनवण्यासाठी गेली होतीस ना आतमध्ये, इतका वेळ काय करत होतीस? तेव्हा स्वीटी बोलते, वो मैं सीमा भाभी के लिए हेल्प कर रही थी आलू छीलने में. तेव्हा शुभाला थोडा डाऊट येतो. इकडे सीमा हातात मिरच्या ठेवलेली प्लेट घेते आणि कोण येतं का नाही ते बघत असते. तेवढ्यात समीर सीमा सीमा करतो. तेव्हा सीमा हातातल्या प्लेटमधल्या एक एक मिरची काढून खायला लागते. तेव्हा समीर बोलतो, तू काय मिरच्या निवडतेस? आणि जोरात बोलतो, तू मिरची खातेस? ए तू खाऊ नको, का खातेस? सोड सोड सोड, थांब तू, मी तुला पाणी देतो. काय तू ठेव बाजूला. तेवढ्यात शुभा तिथे येते. तेव्हा शुभा बोलते, सीमा अगं काय करतेस तू? सोड सोड ते सोड. समीर जा पहिल्यांदा मध घेऊन ये. काय करतेस तू, हे का करतेस, सोड ते. तेव्हा सीमा बोलते, सोडा. तेव्हा सीमा बोलते, आधी स्वतःला शिक्षा करून घेते मी. शुभा बोलते, का करतेस तू असं? तेव्हा सीमा बोलते, त्या स्वीटीने डाळ केली, तुम्हाला सगळ्यांना वाटेल की मीच केलं काहीतरी. कोणी काही केलं ना तर खापर माझ्याच माथ्यावर फुटतं. तेव्हा शुभा तिला मध देते आणि बोलते, हे घे, हे मध घे आधी. त्यावर सीमा बोलते, नको आहे मला काही आई. त्यावर शुभा बोलते, तू काही केलं नाही आहेस ना? त्यावर सीमा म्हणते, नाही केलं आहे, पण माझ्यावरती कोण विश्वास ठेवणार? त्यात मी तिच्याबरोबर किचनवर होते, त्यात तुम्हाला वाटलं असणार की मीच त्यात एक्स्ट्रा तिखट घातलं. त्यावर आई बोलते, अगं असं मला का वाटेल सीमा, नवीन आहे अगं ती. सुरुवातीला कोणाला नाही येत अंदाज तिखटा मिठाचा, चुकून पडलं असेल. तिच्या चुकीचं खापर मी तुझ्या माथी का फोडेल? असं कसं वाटलं तुला? त्यावर सीमा बोलते, नाही आई, तुम्ही काहीही म्हणा, पण मला माहिती आहे तुमच्या मनात हेच असणार की हे सगळं मी मुद्दाम केलं.
तुम्हाला माझ्यावरतीच संशय असणार. त्यावर शुभा बोलते, अगं ऐक ऐक, तू आधी मध घे, सगळं जाऊ दे. त्यावर सीमा बोलते, नको आई, आणि तिथून उठून जाते. तर समीर पण सीमा सीमा करतो. तेव्हा आई बोलते, काय खूळ घेतलं या मुलीने डोक्यात, जा जा तिला मध घेऊन जा आणि तिला मध दे, समजूत काढ रे तिची. तेव्हा समीर तिच्या पाठी मध घेऊन जातो आणि शुभा विचारात पडते आणि तिथेच एपिसोड संपतो.